एक काय झाली दुर्घटना नक्की ती सांगा, वस्तुस्थिती सांगा.
तुम्हाला वस्तुस्थिती आता बघायची असेल,
बघा, हे बघा.
बोटीचं नाव आहे नीलकमल.
हा, बोला साहेब. नाही, काय घटना घडली आणि तुमची बोट होती, तुमच्या मालकीची होती?
आमची बोट म्हणजे रोज अडीचच्या नंतर एलिफंटला जाते, ती जात होती. तिथे नेव्हीची एक स्पीड बोट होती, ती तिकडून आली, त्यांनी एक राऊंड मारला, परत गेली, परत गेली आणि तिने आणून त्या आमच्या बोटीला असं जोराने ठोकली आणि त्यांनी ऍक्सिडेंट झाला.
म्हणजे भारतीय नौदलाची ही बोट होती?
नौदलाची हा तुमच्याकडे म्हणजे ती हीच आहे नेव्हीची स्पीड बोट.
नेव्हीची. हा, आणि पण काय किती लोक होते त्या बोटीमध्ये?
ऐंशी लोक होते.
मग त्यातले किती लोकांना सुखरूप बाहेर काढण्यात आले, काय माहिती?
तर ती आयडिया काय मिळाली नाही मला परत, कारण का काही क- इथे जे एन पी टी मध्ये आहेत छप्पन का किती, बाकी त्या नेव्हीच्या बोटीने घेऊन गेले आणि असे काही गेटवेच्या बोटीने आणले असं सगळं.
हा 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 हा.
किती किती झाले टोटल?
हा, ते अजून करेक्ट नाही झालं.
टोटल किती?
त्या बोटीची कॅपॅसिटी काय होती प्रवाशांची?
हा, एटी फोर, चौऱ्याऐंशी आणि तशी कॅपॅसिटी तिची एकशे तीस आहे, म्हणजे पॅसेंजर ती एकशे तीस घेऊन जाऊ शकते.
कॅपॅसिटी काय होती बोटीची?